हॅलो ऑल, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या DREAM MPSC या यूट्यूब चॅनलवरती. तर बऱ्याच दिवसानंतर मी व्हिडिओ अपलोड करत आहे आणि हा व्हिडिओ तुमच्या सगळ्यांसाठी आहे. आपल्या चॅनलवरती असलेल्या ईच अँड एव्हरी सबस्क्रायबरसाठी आजचा हा व्हिडिओ आहे. तुम्हा सर्वांना खूप खूप धन्यवाद की तुम्ही सगळ्यांनी जो सपोर्ट दाखवला किंवा जे तुम्ही व्ह्यूज दिले, त्या माध्यमातून आज आपलं यूट्यूबचं पहिलं पेमेंट आलेलं आहे आणि तो आनंद मला तुमच्यासोबत शेअर करायचा होता, म्हणून हा व्हिडिओ मी बनवत आहे. आपल्या चॅनलची सुरुवात खूप आधीपासून झाली. याच्यावरती पोलीस भरती असेल किंवा MPSCच्या माध्यमातून जुळलेले विद्यार्थी असतील, काही अनअकॅडमीच्या माध्यमातून जुळलेले विद्यार्थी असतील, अनेक गृहिणी आहेत त्यावरती आणि या सगळ्यांचा सपोर्ट, काही फॅमिली मेंबर्स आहेत, सगळे जे काही आहेत, मित्रमैत्रिणी आहेत, त्या सर्वांनी जो काही सपोर्ट दाखवला, माझ्या अभ्यासिकेतील विद्यार्थी आहेत, या सगळ्यांनी सपोर्ट दाखवला, त्यामुळे आपल्या चॅनलचं पेमेंट जे आहे ते कमी आलं, लेट आलं, परंतु ते आलेलं आहे. सुरुवात झालेली आहे. आता याचं मोठं कसं करायचं ते आता आपण करूच या. आणि तुम्ही सर्वजण जे आत्तापर्यंत तुम्ही जशी साथ दिली तशी याच्यानंतरसुद्धा मला नक्की साथ द्याल अशी मला खात्री आहे. आणि आपलं DREAM MPSC study blog नावाचं जे चॅनल आहे तर ते सध्या ॲक्टिव्ह आहे, ज्याच्यावरती डेली मी व्हिडिओज टाकत असते, जिथे तुम्हाला मी माझे स्टडी ब्लॉग शेअर करत आहे. आता सध्या माझी अशी कंडिशन नाही आहे की मी दोन्हीकडे व्हिडिओज टाकू शकेल आणि मी कधीही चॅनलवरती असाच काहीतरी व्हिडिओ टाकला म्हणून टाकला नाही टाकले, व्यवस्थितच व्हिडिओ टाकलेले आहेत. त्यामुळेच आपल्या चॅनलवर व्हिडिओची संख्या रेग्युलर नसेल किंवा लिमिटेड असेल, परंतु जेही व्हिडिओ आहेत ते विद्यार्थ्यांसाठी खूप युजफुल असे आहेत. त्यामुळे आपल्या चॅनलवरती असणारा प्रत्येक सबस्क्रायबर हा खूप जेन्युन आहे, जे आपल्या चॅनलवरती जुळलेले आहेत, इतक्या वर्षापासून जुळून आहेत. चॅनल मॉनिटाईज व्हायला वेळ गेला, चॅनलचं पहिलं पेमेंट यायला त्याहीपेक्षा जास्त वेळ गेला, परंतु या वेळेमध्येही बऱ्याच काही गोष्टी मला शिकता आल्या. जे लोक खरे असतात ते आपल्यासोबत कायम राहतात आणि ते आजही पहिल्या सबस्क्रायबरपासूनचाच प्रवास मला आठवतो की एक एक सबस्क्रायबर जेव्हा वाढत होता तेव्हा तेव्हा होणारा आनंद आणि हे सगळे जे सबस्क्रायबर आज 10,000चा टप्पा ही खूप छोटी गोष्ट नाही आहे, खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. ज्या शहरात मी राहते ते मंगरुळपीर, अनेक लोकांना तर मंगरुळपीर कुठे आहे हेही माहिती नाही. तालुका प्लेस असून वाशिम म्हटलं की लोक वाशी समजतात मुंबईतलं. त्याच्यामुळे ज्या सिटीमधून मी आहे त्या गावामध्ये मला विद्यार्थ्यांसाठी काहीतरी करायचं होतं, तर त्याच माध्यमातून आपण अतिशय कमी दरामध्ये विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका सुरू केली. तिथे विद्यार्थ्यांना वायफायची सुविधा असेल किंवा इतर ज्या काही सुविधा माझ्यामार्फत देता येतील त्या आम्ही तिथे देतो. त्यांना व्यवस्थित असं स्वच्छ पाणी असेल किंवा दिवसभर त्यांना बसायसाठी सकाळी 6ला या, कधीही या, रात्री 12पर्यंत, जसं तर आधी 24 तास होती पण आता काही कारणामुळे आम्ही 12पर्यंत त्याचा टायमिंग केलेला आहे. आमच्या गावातली कुठलीच अभ्यासिका 12पर्यंत सुरू नसते आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन असेल कुठल्या परीक्षांच्या बाबतीतलं, त्यासाठी त्यांचा व्हॉट्सॲप ग्रुप असेल, त्यामार्फत त्यांना देण्यात येणाऱ्या नोट्स असतील, तर हे सगळं काम सुरू आहे आणि त्यातलेही बरेच विद्यार्थी आपले सबस्क्रायबर्स आहेत. तर त्या सर्वांचं सुद्धा खूप खूप मनापासून धन्यवाद आहे आणि तुमचा सपोर्ट जो आहे तो असाच राहू द्या या चॅनलवरती सुद्धा आणि आपल्या स्टडी ब्लॉगच्या चॅनलवरती सुद्धा. तुम्ही अजून ते चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तर तुम्हाला ते चॅनल मिळून जाईल. त्याच्यावरती तुम्हाला ज्या गृहिणी असतील त्यांना मी कशा प्रकारे अभ्यास करते किंवा ॲक्च्युअल माझी स्ट्रॅटेजी काय आहे या सगळ्या गोष्टी शेअर करते. आता बरेचसे असे यूट्यूब चॅनल्स असतात जे यूट्यूबवरती शेअर करत नाहीत की ते स्वतःही एक्झाम देतात म्हणून, पण मी हे कधीही लपवलेलं नाही आहे आपल्या चॅनलवरती. आणि जे विद्यार्थी पहिलेपासून जुळून आहेत त्या सगळ्यांना आपली सगळी कंडिशन माहिती आहे आणि का मी यूट्यूब चालू केलं आणि का कंटिन्यू करत आहे आणि पुढेही करत राहील. जेव्हा माझ्याकडे इनफ वेळ असेल तेव्हा रेग्युलर आपल्या चॅनलवरती व्यवस्थित व्हिडिओ येतील, फ्री ऑफ कॉस्टच ते सगळ्यांसाठी उपलब्ध असतील. जितकं काही माझ्याकडून देता येईल तेवढं जास्त देण्याचा मी प्रयत्न करेल. सध्या आता एक्झाम आहे आपली 1 डिसेंबरला, तर राज्यसेवेची तयारी करत आहेत विद्यार्थी. त्याचसोबत कंबाईन परीक्षा आहे आपली जानेवारीमध्ये, फरवरीमध्ये आपली ग्रुप सीची कंबाईन आहे. सगळे तीनही परीक्षांसाठी विद्यार्थी तयारी करत आहेत आणि त्या सर्वांसाठी आत्ताचा जो काळ आहे तो खूप महत्त्वाचा आहे आणि या वेळेमध्ये चांगल्या प्रकारे एका व्यवस्थित ट्रॅकवरती राहणं यासाठी आपल्या चॅनलवर खूप उपयुक्त असे व्हिडिओज आहेत. परंतु आत्ता ती वेळ नाही आहे की तुम्ही ते ॲनालिसिस करावं, तर तुम्ही त्या माध्यमातून, त्या व्हिडिओच्या माध्यमातून फक्त तेवढे पॉईंट जरी लिहून काढले आणि ते व्हिडिओजमधले मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक जरी तुम्ही केले तरी तुमचा चांगल्या प्रकारे अभ्यास होऊ शकतो या एक्झामचा. तुमची रिव्हिजनमध्ये जर त्यातला एखादा पॉईंट सुटला असेल ते चेकआउट करण्यासाठी तुम्ही ते व्हिडिओ चेक करा. लेटेस्टच व्हिडिओ आहे, ते जास्त जुने नाही आहेत. आणि माझं असं पहिलं चॅनल आहे ज्याच्यावरती मी ॲक्च्युअल पेपर घेऊन, हार्ड कॉपी घेऊन ॲनालिसिस दाखवलं आणि त्यानंतर अनेक यूट्यूबच्या चॅनलवाल्यांनी तसं केलं, अनेक क्लासेसवाल्यांनी तसं केलं आणि कोणी आधी फ्रीमध्ये तर ते देतच नव्हतं. आपल्या चॅनलवरती मी ते दिलं आणि त्यामुळे भरपूर विद्यार्थीसुद्धा आपल्या चॅनलला जॉईन झाले आणि त्यांचा सपोर्ट मला मिळाला. त्याच माध्यमातून आज आपण इथपर्यंत पोहोचलेलो आहे. पेमेंट कमी आलं असेल किंवा किती आलं असेल यापेक्षाही महत्त्वाचं आहे ते आलं. माझी जिद्द होती की यूट्यूबच्या माध्यमातून पेमेंट तर मिळवूनच दाखवायचं आणि ते आज कंप्लीट झालेलं आहे. आता आपलं दुसरं चॅनलसुद्धा मॉनिटाईज झालेलं आहे, म्हणजे होणारच आहे 1-2 दिवसामध्ये. ते झाल्यानंतर मग त्याही चॅनलवरती आपण रेग्युलर व्हिडिओज टाकत आहोत. तिथेसुद्धा मी तुम्हाला जेन्युअन म्हणजे जे काही मी करते तोच कंटेंट मी तिथे देते. त्यामुळे त्यावरही काही खोटं वगैरे विद्यार्थ्यांसोबत आपण शेअर करत नाही. म्हणजे उगाच दाखवायचं म्हणून 10-10 तास अभ्यास केला आणि 20-20 तास अभ्यास केला असं कधीही दाखवलेलं नाही आहे. त्यामुळे तिथेही तुम्हाला जेन्युअनच माहिती मिळणार आहे. तर ज्या गृहिणी असतील किंवा जे विद्यार्थी असतील ज्यांना स्टडी ब्लॉग पाहायला आवडतात किंवा त्यातून काही आयडियाज त्यांना मिळतात तर नक्कीच तुम्हाला त्या चॅनलच्या व्हिडिओचा फायदा होईल. तर तिथे तुम्ही जॉईन करू शकता, तिथले व्हिडिओज तुम्ही पाहू शकता आणि त्या माध्यमातून तुमचा जो अभ्यास आहे तो तुम्ही कंटिन्यू ठेवू शकता. आता या प्रवासात सबस्क्रायबर्स जेवढे महत्त्वाचे असतात तेवढेच आपल्या घरातले व्यक्तीसुद्धा महत्त्वाचे असतात. माझे सासरकडचे सगळे मंडळी असतील किंवा माझ्या माहेरकडचे सगळे मंडळी असतील, आमच्या घरातलेच, म्हणजे एकाच गावात सासर माहेर आहे. काही व्हिडिओज माझ्या आईकडचे आहेत, काही व्हिडिओज इकडचे आहेत या चॅनलवरचे. आणि प्रत्येक व्हिडिओ जो आहे तो करताना त्याच्या मागे खूप काही गोष्टी असतात. तुम्हाला कॅमेऱ्यापुढे फक्त 10 मिनिटाचा व्हिडिओ दिसतो, पण ते तितकंच नसतं. माझा लहान मुलगा होता, म्हणजे मी तो जन्माला आल्यापासून व्हिडिओज बनवत आहे. त्याला सांभाळणं असेल, त्याला सांभाळण्याचं म्हणजे मी व्हिडिओ करत असताना कधी तो रडायचा तर आई त्याला सांभाळायच्या. त्याच्यानंतर घरातलं एखादं काम राहिलं किंवा व्हिडिओ बनवायचा आहे म्हणून मी पटकन वर येऊन जायची, ते घरातलं खालचं काम करणे असेल किंवा इतर कुठलाही सपोर्ट असेल, कधी लाईट लागला असेल, आमच्या घरात असं अतिशय सपोर्टिव्ह वातावरण मला भेटलं आणि त्यामुळेच मी चॅनल जे आहे ते व्यवस्थित ग्रो करू शकत आहे. आणि त्या माध्यमातून आपण आता इथपर्यंत पोहोचलो आहोत. अजून पुढे जायचं आहे. आता घरच्यांनाही विश्वास येत असतो. जेव्हा एखाद्या गोष्टीचं फळ मिळतं किंवा रिझल्ट दिसतात तेव्हा तुम्हाला सपोर्ट करणारी येतातच, परंतु जेव्हा काही रिझल्ट मिळतच नाही आणि काही फळच मिळत नाही तेव्हाही तुम्हाला सपोर्ट करणारे लोक जेव्हा तुमच्या आयुष्यात असतात तेव्हा तुमची प्रगती कोणीही थांबवू शकत नाही. त्यामुळे असे आयुष्यात असे लोक मला भेटले ज्यांनी खूप सपोर्ट केला, तर त्या घरातल्या सगळ्यांचा, त्या सगळ्यांना मी thank you म्हणेल या व्हिडिओच्या माध्यमातून. बरेच जण ट्रोलही करतात बरं, असं काही नाही आहे की सगळे साथच देणारे असतात. कोणाला वाटतं की काय नेहमी कॅमेरा घेऊन असते आणि काय व्हिडिओच्या माध्यमातून पैसे भेटतात का वगैरे वगैरे वगैरे, अशा अनेक गोष्टी असतात. कारण माझं हेच चॅनल नाही आहे, तर माझं असं ब्लॉगिंगचं चॅनलसुद्धा आहे. तर तिकडे मी घरातले काही असे व्हिडिओज वगैरे टाकायचे, तर लोकांना असं वाटायचं की हे फालतू टाईमपास आहे वगैरे वगैरे, असे यूट्यूबवरून कुठं पैसे येतात. म्हणजे अजूनही लोकांना ते खरं वाटत नाही आमच्या इकडच्या एरियामध्ये तरी, कारण इकडे कोणी असं कमवत नाही आणि जास्त लोक यूट्यूबवरती आहेच नाही, त्याच्यामुळे ते खरं वाटत नव्हतं. परंतु त्याही काळात सगळ्यांनी विश्वास दाखवला आणि व्हिडिओ काढण्याची परमिशन मिळणं हीच खूप मोठी गोष्ट आहे. कारण की आपण एखाद्या सोशल मीडियावर जेव्हा स्वतःचा चेहरा दाखवतो किंवा व्हिडिओ बनवतो तेव्हा कोण काय बोलेल याची काही गॅरंटी नसते, कारण लोकं असतातच तसे महान, त्याच्यामुळे कोण काय बोलेल हे सांगता येत नाही. त्यामुळे घरच्यांकडून तो मुख्य सपोर्ट महत्त्वाचा असतो की ते परमिशन देतात आणि नुसतं परमिशनच देत नाही तर तुम्हाला प्रत्येक वेळी मदतसुद्धा करतात. म्हणजे स्टँड आणून देणं असेल, मी टाकीवरती ॲक्च्युअलमध्ये जुन्या विद्यार्थ्यांना माहिती आहे, मी एकदा सेटअप शेअरही केला होता. टाकीवर पृष्ठाचा डबा, त्याच्यावर मग असं ठेवून ठेवून काय काय करून ते स्टँडसारखी अरेंजमेंट करून लाईव्ह व्हिडिओज घेतलेले आहेत. तेव्हा माझा अरण्य खूप लहान होता, त्याला रडताना सोडून त्याला सांभाळून कशी खरी कधी आई सांभाळून अशा प्रकारे खूप काय काय तारांबळ करून व्हिडिओज बनवलेले आहेत. त्यामुळे तो प्रवास सगळा आठवतो आणि त्या माध्यमातून आता काहीतरी मिळालं आहे, त्यामुळे मोटिवेशनसुद्धा वाटतं. आणि आपल्याला याच्या पुढेसुद्धा बरंच काही विद्यार्थ्यांसाठी करायचं आहे, कारण की असे अनेक विद्यार्थी आमच्या गावातले आहेत किंवा आपल्या जवळपासचे आहेत किंवा या चॅनलच्या माध्यमातून जुळलेलेही अनेक ग्रामीण भागातले विद्यार्थी असतील किंवा ज्यांच्याकडे या सगळ्या गोष्टी पोहोचत नसतील. प्रत्येकच जण नाही जाऊ शकत पुण्यामध्ये म्हणा किंवा कुठल्या सिटीमध्ये अभ्यासासाठी, प्रत्येकाला ते वातावरण नाही मिळत. तर त्यामुळे मग ज्या ज्या विद्यार्थ्यांसाठी म्हणजे या विद्यार्थ्यांसाठी जे काही करता येईल आणि जे काही शक्य असेल आपल्या या DREAM MPSCच्या माध्यमातून तर ते आपण भविष्यामध्ये नक्की करू.
त्यासाठी तुमची साथ महत्त्वाची आहे. बऱ्याचशा गोष्टी केलेल्यासुद्धा आहेत. आम्ही लायब्ररीच्या माध्यमातून दोन विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप दिली वर्षभरासाठी 500-500 रुपये आणि त्यांना अभ्यासिकेमध्ये फ्रीमध्ये मी ॲडमिशनसुद्धा दिली. एक मुलगा, एक मुलगी. हनुमंत हांडे सर आहेत, त्यांचं नाव तर मला घेणं म्हणजे क्रमप्राप्त आहे, कारण की या प्लॅटफॉर्मवर आणणारेच ते आहेत. त्यांनीच सुरुवात करून दिली होती आणि त्यांनीसुद्धा त्यातल्या एका विद्यार्थिनीला तिथं स्कॉलरशिप दिलेली आहे वर्षभरासाठी. त्यामुळे इतकं छोट्या पातळीवर का असेना, परंतु काहीतरी आपण करतोय आणि या समाजामध्ये जिथे आपण राहतोय, या भारताचं नागरिक म्हणून आपलं जे काही कर्तव्य आहे त्यामधलं थोडंफार तरी आपल्याला करता येईल आणि त्यासाठी आर्थिक पाठबळ खूप महत्त्वाचं असतं आणि ते जर का आपल्याला या माध्यमातून मिळत राहिलं तर आपण नक्कीच काहीतरी मोठं आयुष्यामध्ये करू, या विद्यार्थ्यांसाठी करू, तुमच्या सगळ्यांसाठी करू. तुम्ही जरी तोपर्यंत नोकरीवर लागाल, तुम्ही काहीतरी दुसरं करत असाल, जरुरी नाही आहे की सगळेच जण नोकरीवर लागतील, तुम्ही काहीतरी दुसरं करत असाल, त्या क्षेत्रामध्ये तुम्हाला मदतीची गरज असेल किंवा एज्युकेशनच्या क्षेत्रामध्ये असेल किंवा तुम्हाला कोणाला हेल्प करायची असेल तर असं काहीतरी नक्की आपल्या प्लॅटफॉर्मवर तुम्हाला नेहमी मिळत राहील. आम्ही बऱ्याच जणांना तेव्हा अप्रोचही झालो होतो की तुम्हालासुद्धा स्कॉलरशिप द्यायची, मग तेव्हा आम्ही मोठं केलं असतं ते, परंतु कसं आहे, लोकं आधी नोकरीवर लागायच्या आधी खूप तयार असतात की आम्ही लागलो ना की आम्ही असं करू तसं करू, पण एकदा जेव्हा त्यांना नोकरी लागते तेव्हा ते विसरतात या सगळ्या गोष्टी आणि हे अनुभवायला आलेलं आहे. त्याच्यामुळे वाईट वाटलं तेव्हा, पण आता जाऊ द्या, शेवटी ज्याची त्याची हे काय म्हणते मनस्थिती आहे किंवा त्यांची त्यांची इच्छा आहे. त्यामुळे आपल्याकडून जेवढं होईल तेवढं करायचं. लोकं करतील, लोकं आपल्याला साथ देतील ही अपेक्षा चुकीची आहे. त्यामुळे आमच्या पातळीवर आम्ही तेव्हा स्कॉलरशिप वगैरे दिली विद्यार्थ्यांना आणि त्या विद्यार्थ्यांपर्यंत आम्ही 500 रुपये जरी असेल ना तर ती खूप मोठी गोष्ट असते. तुम्हाला माहिती आहे की एखादा विद्यार्थी जेव्हा रूमवर राहतो तेव्हा त्याच्यासाठी 500 रुपये म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. आणि अभ्यासिकेतली ॲडमिशन असं 800 रुपयाची एका विद्यार्थ्याला आम्ही दर महिन्याला मदत दिली, वर्षभर ते कंटिन्यू केलं. त्यानंतर नोट्स विद्यार्थ्यांना फ्रीमध्ये उपलब्ध करून दिल्या, अभ्यासिकेतले असतील किंवा आपले बरेचसे यूट्यूबचे सॉरी व्हॉट्सअपचे हे आहेत, ग्रुप आहेत, त्या ग्रुपवरती बऱ्याचशा विद्यार्थ्यांना पोलीस भरतीच्या असतील किंवा MPSCच्या नोट्स असतील तर त्या प्रोव्हाइड केल्या अतिशय अल्प दरामध्ये. सुशांत क्षीरसागर सर आहेत, ज्यांचंही नाव घेणं मला क्रमप्राप्तच आहे. त्यांनी ई बुक तयार केले विद्यार्थ्यांसाठी 99 रुपयामध्ये सर्व इयरचे पेपर एका ठिकाणी कंपाईल करून आणि तेही आयोगाच्या फायनल ॲन्सर कीने टिक केलेले. तर त्यांनी जे काही ई बुक तयार केले तर ते विद्यार्थ्यांसाठी युजफुल ठरले. आपल्या चॅनलच्या व्हिडिओचे थंबनेल बनवल्यापासून तर आपल्या चॅनलच्या मॉनिटायझेशनची सगळी प्रोसेससुद्धा सरांनीच केलेली आहे. त्यामध्ये मॅडमसुद्धा कधीही हेल्प करायला तयार असतात, तर त्यांच्या म्हणजे पत्नी, तर त्यांनीसुद्धा मदत केली. ताई आहेत हेमाताई म्हणून, त्यांनीसुद्धा मदत केलेली आहे. तर या चॅनलच्या ग्रोथमध्ये सगळ्यांचाच खूप मोठा वाटा आहे, त्यामुळे एकटीचं नाही आहे असं मी नक्कीच म्हणू शकते इथे. आणि त्या सर्वांचे मनापासून धन्यवाद, तुम्ही सर्वांनी सपोर्ट केला, त्यामुळेच आपण आज मॉनिटायझेशन नंतर पेमेंटपर्यंत पोहोचू शकलो.
याच्यामध्ये वेळ खूप गेला, परंतु आता याच्यानंतर आपल्या चॅनलवरच्या माध्यमातून रेग्युलर व्हिडिओज टाकण्याचा किंवा आणखी व्हिडिओज तुमच्यासाठी तयार करण्याचा मी प्रयत्न करेल. परंतु सध्या तरी अभ्यासावरती कॉन्सन्ट्रेशन आहे, त्यामुळे तुम्ही स्टडी ब्लॉग या चॅनलवरती जॉईन करू शकता. इकडेही काही व्हिडिओज तुम्हाला नक्की मिळतील किंवा आपण लाईव्ह स्टडी सेशन इकडे घेत जाऊ. अशा प्रकारे काहीतरी या चॅनलवर आता सुरू राहील, जेणेकरून तुम्ही कनेक्ट राहाल आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून माझ्याशी म्हणा किंवा आपल्या चॅनलशीच जुळून राहू शकाल आणि तुम्हीसुद्धा तुमचा अभ्यास जो आहे तो पॉझिटिव्हली करू शकाल. सो एवढं बोलून मी आता थांबते. परत एकदा तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि तुम्ही असाच कायम सपोर्ट राहू द्या. तुमच्या सर्वांच्याच साथीशिवाय हे शक्य नव्हतं, त्यामुळे तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद आणि असंच सपोर्ट करा. Thank you so much. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि ज्यांनी ज्यांनी आपलं स्टडी ब्लॉग चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांना खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक मिळेल, तर तुम्ही तिथून सबस्क्राईब करून घ्या. So thank you so much. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.